नमस्कार, मी अजय गुल्हाने, जिल्हाधिकारी चंद्रपूर. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आजपर्यंत कोरोनाबाधित रुग्णांची संख्या ही 8500 झालेली आहे आणि गेल्या 24 तासामध्ये 210 नवीन कोरोनाने बाधित रुग्ण हे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आढळलेले आहेत. तसेच आजवर कोरोनाने झालेल्या मृत्यूंची संख्या ही 122 आता झालेली आहे. आणि कोरोनाचा हा प्रसार आणि प्रचार आणि संसर्ग हा कुठेतरी थांबवला पाहिजे या उद्देशाने दिनांक 21 सप्टेंबर 2020 रोजी माननीय पालकमंत्री श्री विजय वडेट्टीवार सर यांच्या अध्यक्षतेखाली जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधी, सर्व व्यापारी संघटना, चंद्रपूर चेंबर्स ऑफ कॉमर्स आणि जनतेचे प्रतिनिधी यांच्यामध्ये झालेल्या बैठकीमध्ये सर्वमताने, सर्वसहमतीने असा एक निर्णय घेण्यात आला की दिनांक 25 सप्टेंबर ते दिनांक 1 ऑक्टोबर या 7 दिवसाच्या कालावधीमध्ये चंद्रपूर जिल्ह्यामध्ये जनता कर्फ्यू म्हणजे जनता संचारबंदीचं पालन करण्यात येणार आहे. मी जिल्हाधिकारी चंद्रपूर या नात्याने आपल्या सर्वांना आवाहन व विनंती करतो, या जनता कर्फ्यू आणि जनता संचारबंदीचे पालन सगळ्यांनी करावे, अनावश्यकरित्या घराबाहेर निघणे टाळावे, जोपर्यंत कुठली मेडिकल इमर्जन्सी येत नाही किंवा अतिशय आवश्यक असं काम राहत नाही तोपर्यंत घराच्या बाहेर पडू नये. तसेच मी असेही आवाहन करतो की या 25 सप्टेंबर ते 1 ऑक्टोबरच्या कालावधीमध्ये सर्व दवाखाने व औषधी दुकाने, सर्व कृषी केंद्र व पशुखाद्य दुकाने, सर्व शासकीय कार्यालय, MIDC, बँका या सुरू राहतील. तसेच घरपोच सेवांसह दूध वितरण, वर्तमानपत्राचे वितरण, LPG गॅसचे वितरण, पेट्रोल पंप हे देखील सुरू राहतील. हॉटेल्समधून जर डिलिव्हरी बॉयमार्फत कुठली घरपोच सेवा जर देण्यात येत असेल तर ती सुरू ठेवण्यास हरकत नाही. तथापि एखाद्या खानावळीच्या बाहेर किंवा हॉटेलमध्ये तिथे गर्दी करून घरी पार्सल नेण्याची अनुमती याच्यात राहणार नाही. आणि या सेवांच्या व्यतिरिक्त जे काही इतर सेवा आहेत जसे की किराणा दुकान, भाजीपाला, फळे आणि इतर सर्व बाजारपेठा किंवा व्यापारी आस्थापना या कालावधीमध्ये बंद ठेवण्याचे मी आवाहन करतो आहे. तसेच चंद्रपूर जिल्ह्यातील सर्व पानटपऱ्या, चहाचे दुकानं आणि फुटपाथवरील दुकानं जसे की चायनीज गाड्या इत्यादी यांची दुकानं देखील बंद ठेवण्याचे मी आवाहन करतो. यामध्ये जर कुठल्या विद्यार्थ्यांची परीक्षा असेल तर त्यांनी आपलं ॲडमिट कार्ड सोबत बाळगायचं आहे. त्यांच्यासोबत एका पालकाला देखील जाण्याची अनुमती देण्यात येते आहे. तरी माझे चंद्रपूर जिल्ह्यातील सर्व नागरिकांना जाहीर आवाहन आहे की दिनांक 25 सप्टेंबर ते 1 ऑक्टोबर या कालावधीमध्ये सदर जनता संचारबंदीचे पालन करून आपण सर्वांनी कोविड-19 कोरोनाची जी संसर्ग साखळी आहे ही थांबवण्याकरता, ब्रेक करण्याकरता सहकार्य करावे. धन्यवाद.